ना.
काय?
अरे लागतंय पायाला. अरे लागतंय ते. सर्दी झाली. नाही दिसत आहे, ब्लर दिसतंय पूर्ण.
सर्दी झाली तर काय करू? हा दिसतंय, होतंय ते बरोबर क्लिअर.
हा ठीक आहे, चल. हम्म.
कुठं?
अरे अक्षय करू दे ना काम.
तर गायज नमस्कार, कसं काय तुम्ही सगळे? मस्त असताल, मजेत असताल. आणि आपला व्लॉग खूप दिवसांनी येतोय आणि खूप दिवस पब्लिक आपल्याला डिमांड करत होती की व्लॉग नाही भाऊ, व्लॉग नाही, व्लॉग नाही, व्लॉग नाही.
आज या महिन्यात ब्लॉग चालू होता.
या महिन्यात खूप सारे व्लॉग आहेत, कारण आता येतोय सीझन.
हा,
हा आहे कपड्यांचा सीझन, आवरावरी. माझे भरसाट कपडे, धमरसाट, एवढा सगळा पसारा पडलेला आहे इकडे.
कपड्यांचं
काय सांगू तुम्हाला, नुसता पसारात पसारा आहे. अं, काल शिफ्ट होती. अं, कोणाची शिफ्ट होती रे काल?
उरक
ए
उरक ना, अरे लय उशीर होतो.
काल मम्मीची आणि भावाची आणि पप्पांची शिफ्ट होती. हॉल बिल किचन बिचन सगळं त्यांनी आवरले आणि आमच्या वाट्याला ठेवलाय बेडरूम. आज माझं काय खरं नाहीये. हे सगळे कपाट गाड्या घालायचं आणि ठेवायचं लय अवघड आहे कपड्याच्या गाड्या घालणं मित्रांनो. आता माझा पिट्ट्या पडणार आहे. काय म्हणले? कुछ तो बोली काय?
डेकोरेशन करायला मला स्टोल दे, मला मास्क दे, माझ्या नाकात धूळ चालली.
मॅडम चढल्यात वरती कटप्प्यावरच सामान काढायला.
कडप्पा कडप्पा नाही.
कटप्पा तूच आहे कटप्पा, तू अं, चुटप्पा, छोटा आप्पा. तू कटप्पा नाही, तू छोटा आप्पा आहे.
हे बघा काय भेटलं.
हा ते मागच्या वर्षीच आहे आपलं डेकोरेशनचं.
हे कुठे आणलेलं आपण? हे कुठं आणलेलं?
बड्डेच आहे ते.
बड्डेच आहे का?
ओ बर्थडेच आहे माझा बर्थडे ना. बंद करते, येणार नाही काम करायला मग.
काय बोलली तू? बड्डे?
बर्थडे येणार आहे माझा.
काय करू? काढ पटापट, चल छोटो पटापट सामान ले.
धर पटपट.
काय बोल?
मी तुला हे नाही, ह्याचा बॉक्स घेऊन जा म्हटले रे तू.
हो, यात टाका काय काय नाही लागत ते.
हा द्या इकडं.
काय नाही बॉक्स कुठे आहे बॉक्स त्याचा?
हा ते काय तिथं
आणि काय म्हणली तू आता? काहीतरी बोलली ना?
हे सगळे जमा कर, पन्नास पन्नास ला विक.
काय गॉगल का?
हा सगळे. आणि म्हणजे आपल्याला
आणि तेवढं डेकोरेशनचं सामान येईन का?
काय शेंगदाणे बिंगदाणे ते एखादा फुल येईल ना डेकोरेशनला, पन्नास पन्नास रुपयाला विकून टाक. घेऊन जा. तुला हे इथं ठेव लावून, ऐक माझं, ऐक तू.
काय लावून ठेवू? लॉक का?
हे इथं लावून ठेव आणि तू काम कर. तू त्या
करतोय ना मी काम.
हा
नाही करत नाही करत काय म्हणते?
तू आणि काम.
बॉडीगार्ड रिपोर्टिंग, चुन्नी मुंडी पांडे.
वा माझी चप्पल इथं आहे आणि मी लग्नापासून ती चप्पल शोधतीये कुठं आहे.
तू येडी आहे ना डोक्यात.
हे बघ.
मला काय वाटलं चोरीला गेले.
ए पांडा,
हा मी म्हटलं नेली कोणीतरी उचलून, ती चप्पल ह्याच्यात सापडली आहे.
मग तू आहेच येडी ना.
धर गॅलरी.
इकडे घे. ए लाव ना, ए इकडे ना.
लावा ना, लावा ना, लय भारी दिसतंय. माझा नाहीये तो रबर बँड,
ए बाबा मला नाही माहिती, डोकं नको खाऊ, कोणाचं आहे कोणाचं आहे. तर काय मला माहिती, मी काय रबर बँड ठेवतो तिथं?
वास येतोय परफ्यूमचा अजून पण.
मी आणलेलाच नाहीये तो, मला माहिती आहे.
काय गं कसला वास आहे रे परफ्यूमचा? इकडे दे. परफ्यूमचा नाहीये, धुळीचा वास आहे सगळा.
लोक चालून तुझं, पण तो आहे कुणाचा?
मस्त वाटतंय.
माझा नाहीये.
शोध लावा लागल.
आता लिमिट संपली पाहिजे, आता मला वरचं दिसत नाही. वा, घे ना ब्लॉग मध्ये, घ्या हो जरा ब्लॉग मध्ये.
काय घे,
हे कार्ड माझं आहे वाटतं
ही कशाची चावी आहे?
तुझा हात पोहोचत नाहीये का?
गाडीची.
हो
मग
चंदू बघ कसं माझ्या कानातल्याचा बॉक्स.
राहू दे ना, तो टाव येतो पुसून टाव दे वर.
चल ना बाबा, काय करू मी? मी पकडून थांबू का असाच?
तू तसंही काय करतोयस? एक काम कर, मला खांद्यावर घे, मला वरचं दिसत नाही.
काय करतोय म्हणजे
खरं घे, खाली बस. हा घे वर.
अरे काय दांडी काय?
गुड, हे जरा हे काढी. हे अक्षय, मी पडल मागे. हे तुम्ही काल तिथून आणू इथं काका. होय, मी पडल.
आता?
मी डोक्यात पाना टाकीला. अक्षय, आपल्याकडे ब्रश नाही आहे
कुठला?
तो असं पेंटिंगचा किंवा तो सुपलीमध्ये येतो तो.
नाही नाही नाही,
झालंय वरचं सगळं रिकामं. पुढं चाल, पुढं चल. हम्म आता इथलं हे थर्मोमीटर लागणार आहे आपल्याला.
मी काढला असतं रे तुला मग.
हा झालंय आता, सोड इथलं, मी पण काढू शकतो. ए असं नको सोडू मम्मी, खाली बस.
कसं सोडू?
<laughs> पुढे जाय.
मागं टाका ना.
चल हा चल,
हो येडे फॅमिली, येडे फॅमिली, भंड फॅमिली.
ऐक ना,
तरी पण आमची मम्मी झोपलेली आहे, थोडी आजारी आहे, त्यामुळे ती नाही आता सध्या थोडी डिस्टर्ब करायला.
पटपट ह्या पोराच्या नको नादी लागायला.
आज डिस्टर्ब फक्त आम्ही दोघंच आहेत. आणि हा चुन्नी पांडे.
हे हे कुणाची क्रीम आहे? तोंड यायची क्रीम आहे. फेब्रुवारी पंचवीस चालू आहे सनस्क्रीन. ही पट्टी लागणार आहे ना,
सगळ्या गोष्टी त्यात टाक माझ्या, सनस्क्रीन, नेचर स्क्रीम,
ते लागणार आहे तुमचं
हे फेकून
सगळं माझं कुलिंगवालं सामान.
आहे ना ते, त्या- त्यातच टाका सगळं.
गॉगल ना वीक नेऊन
काय लागणार आहे का?
येडी आहे.
काय नाही ते फेकूया बाई, ह्या पिशवीत करा, फेकून द्यायचं ना खतरनाक.
मशीन लागल ना, बॉटल आणते. मस्त आहे गिफ्ट द्यायला. तुम्ही आणले काय?
मलाच गिफ्ट भेटले. अरे ह्यांनी काश्मीरला गेले तेव्हा नाही काय हे बघा,
राजस्थानच्या असतील नाही तर
हे काढ बाबा चकल्या आण खायला.
सुटलं नाही.
नाही नाही सुकलेलं नाहीत ते.
आता त्या दिवशी आणलेले बापू सोमवारी.
ए भिकारी.
काय आले? नको मला, नको मला, मला नाही पाहिजे,
तुझं तुझं आहे ते खा.
मला नाही पाहिजे तर दे टाकून,
मला नाही माहिती, तू काढायचं सगळं.
दे टाकून.
झालं? हे करायचंय का खाली?
गाईज, ही बाई थोडी येडी झालेली आहे. बाई काही पण बोलायला लागलेलं आहे. मोठं म्हणायचं तर मोत म्हणते. काय म्हणली रे मोत्रमा?
मोत पोत घे.
मोत पोत, मोत पोत टाकायचं छोत छोत.
बापरे, लग्न झाले तेव्हाचे नारळ आहेत.
<laughs>
फोडावं लागते ना आता.
बार उडवावं लागेल त्याचा दुसऱ्या लग्नाचा. दुसरं लग्न
एकवीस मे दोन हजार तेवीस चे नारळ आहेत, बघून घ्या.
राहू दे ते, माझं जेव्हा दुसरं लग्न होईल ना तेव्हा टाकावं लागतील ते, फोडावं लागतील ते.
पाणी आहे त्याच्यात?
अरे माझ्याकडे लक्ष द्याय ना कोण.
तू तसाही एवढा इम्पॉर्टंट नाही आमच्यासाठी, तुला लक्ष द्यायला.
होय, झोपू का मग मी?
होय, तू काय झोपशील तू आणि झोपशील तू.
तू काय झोपशील म्हणजे? चाललो झोपायला मी. ठेव चल धरे
पळून जात.
कर चल पटापट.
येड आहे का? पडल ना मी. एक तर कुठं उभी आहे.
मजा नाही येत ना मला, त्यामुळे थोडं करावं लागते काहीतरी.
अक्षय गप्पा.
हा नाही कर दे, चल पटपट कर. माय केसांचं वाटोळ केलं पार धुळेने हे झालंय मी बारामसाठ झुरळेत.
दोन झुरळ आहे तुझ्या डोक्यात आत्ताच्या. ही थांब, मला टर्न घ्यायचा आहे.
एवढा हँडसम बॉय इथं घरात कामाला लावलंय तुम्ही.
अरे ही मशीन पुढे ओढतो का?
काय तू पण शक्तिमान केलंय मला, शक्तिमान. हम्म.
मम्मी
आ जाओ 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 आ जाओ
अक्षय मंद आहे काय? मस्करी करायची ना तिथं. हे थांबे मम्मी,
आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ.
बस मला एवढंच. Oh my God,
चालू आहे का? तर काय बघितलं घरातनं,
एक काम केलंय, एक कोपरा केलाय. कोपरा पण नाही म्हणता येणार
घरातनं कुठं दिसतोय आम्ही तुम्हाला? मी तर आहे तसंच आलोय, हे जरा आवरून बिवरून आले,
काय. मी आवडलं ना जाऊ
पण आवरणं कमी आणि खायचं म्हणल्यावरती बघा
एक सेकंड मध्ये.
खायला पळायला लगेच. अरे ती मम्मी उठल्यावर म्हणून अरे कुठे गेली कावडी, अरे दिसायला काम सांगितली यांना, काम राहिले तसे सगळं तसंच ठेवून आले.
आम्ही माहितीये का, मम्मीने मम्मीने ऑर्डर दिली बेडरूम करा. आम्ही बेडरूमची एक कॉल केली, डायरेक्ट गायब. अख्खा पसारा काढलाय.
हा, आणि
मम्मीची आता झोप जाग नाही झाली तर मम्मी वा.
थोडी तब्येत खराब आहे त्यामुळे ती झोपली.
नाही तर ते आज आपल्याला
एंटरटेनमेंटला नाहीये पण संध्याकाळी येईल ती मार्केटला. आणि ह्यो बाबूराव तर सगळ्यात पहिला रेडी.
ते घ्यायचं ना हँडी हँडी.
पण खायचं म्हणल्यावर तोंड बघा बघा.
सगळ्यात पहिल्यांदा खाली होत्या, पहिल्यांदा.
जायचं असं ना, भाऊजी चला चला चला, येतो येतो, आलो पाच मिनिटं. आता भाऊजी कुठे आहे? खाली.
सगळ्यात पहिले तुम्ही खाली होते.
कोण मी काही पण
गाडीवर गाडीवर जाऊन बसले होते तुम्ही उभं.
कुछ भी कुछ भी आगे देखो कुछ भी.
हे नंतर आले गाई, हे काही पण सांग.
तिथे बसली होती टेबलवर, पण आम्हाला माहितच नाही बंद आहे. भाऊने आता सांगितलं बंद आहे, आम्ही डायरेक्ट आलो होतो खायला. चला तोंड बघ तोंड बघ. परवा येऊ का? चला. चायनीज भारी होतं रे तुमचं, काल खाल्लं ना आम्ही, त्यामुळं आलो होतो आम्ही व्हिजिट करायला बायकोला आणि भावाला घेऊन. डायरेक्ट इथं आणले त्यांना मी. चालतंय, कुठं जायचं आता? हे तो मुरज, हे तो खुल्ला होता, हे खुल्ला होता, मुरजला रे डायरेक्ट.
काय
पराठा खायचा का?
पराठा नको.
नको मराठा.
नको का रे?
हे बोल पच्चीस रुपये.
घ्या ना कुठंतरी, चालू ना.
तुला नाही आहे ना कुठे?
खरं कुठे खायचं का बाकी नाही? हा आमंत्रणला
तर काय
हे पहिले विचारायला लागलेत चालू आहे का, कारण आम्ही गेलो तर चायनीज खायला, पण आम्हाला तिथून उठवलंय, बंद आहे डायरेक्ट. आम्ही बसलो होतो टेबलवर. घ्या मग निसर्ग मिसळ, do visit आणि बोनस द्या पब्लिकला.
डिस्काउंट बोनस नाही.
तेच ते बोनस डिस्काउंट एकच झालं.
हात धुवायचा आहे. आ दे ना आ.
स्टार्टरला आलेले आहेत भजी.
मला मी हँडवॉश करायला गेले ना, तर एखादं कोण जर माझ्या मागं असतं तर म्हटलं असं ही काय गवंडी काम करून आली आहे का?
हम्म एवढं मळ गेला तो. गवंडी काम करत आहे तू, शोभतोय तू गवंडी काम करायला.
गाईस तुम्ही सांगा गवंडी काम कर कोण शकतोय, मी का हा? प्लीज अपडेट
चल आता यांच्या जीवात जीव आला असेल. भाऊ काय करते?
नाही घरी खूप काम आहे.
आयटम सोबत बोलतो काय भाऊ?
हम्म आम्ही कितीला चालू केलं?
काय म्हणता मॅडम? बोला जरा, बोला बोला, याच्यात बोला.
मी
काय
काम आहे घरी.
बेडरूमचा एक कोपरा मिसळ, दुसरा कोपरा चायनीज, तिसरा कोपरा
चायनीज जेवण
आणि बिल कोण भरणार?
अक्षय
ते कोपरा गेला तिकडे लावून. मी झोपतो आता घरी जाऊन. कोपरे साफ करा, घरचं जेवण जेवा, झोपा. लाडात नका येऊ जास्त.
एवढंच होतं
फ्री मध्ये एवढंच होतं का? अजून जरा पाय नव्हतो फ्री मध्ये.
ते म्हणले अजून काहीतरी घेतलं चार्जेस लागते बाकीचे
नाही अजून फ्रीमध्ये एवढंच द्यायला सांगितलं साहेबांनी. अं, अजून काय पाहिजे असेल तर पैसे द्या म्हणून.
व्हिजिट करा इथं निसर्ग मिसळ, जुनी सांगवी. आणि आमच्या मॅडम इथं म्हणजे काय नाही, ठरलेले कस्टमर आहे, हे फिक्स आहे. मिसळ म्हणलं की हे फिक्स असतं तिथे आणि आम्ही पण असतोच.
मिसळ म्हटलं की
थोडंफार असतो कधी महिन्यात नाही एकदा दोनदा.
पण हे चटकपटक माणसं नाही नाही चटरपटर माणसं इकडे आहेत, त्यामुळे हे इथं जास्त व्हिजिटला असतात.
जास्त पाव खाणार नाही ना.
हे इथे घेऊन येतात व्हिजिटला आणि खूपच छान मिसळ आहे.
आम्ही लोणावळा गेलो, महाबळेश्वर गेलो, कुठंच नाही, मिसळच मिसळ खायची.
हो ना?
काय मी बोलले नाही?
हा, मग मिसळ तशी आहे ना भाऊची क्वालिटी, नाथखुळा पब्लिक गोळा. चला मग आता घरी, काम बाकी.
पैसे बघून घ्या.
या ना, जातो.
ए, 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 कुठं? थांब, मला बी येऊ दे. चल
ए पडला मला ये.
चल ए, चल. बस, चल.
आऊ मागे सारखे चल काय झालं?
भाऊ काय वाटा लावला होता का? वाट वाटा लावायला आलता ना भाऊ बाहेर आपल्या.
सोडायला आलं
चला आता गप घरी चला.
मला कामाला लागा. सहा वाजेपर्यंत अजिबात चायनीज नाव तुम्ही काढू नका.
हम्म माझ्या पुढे तर काढूच नका. टाका टाके मित्रमंडळ आहे तुम्ही. येऊ ही बाई.
सहाला हे चायनीज खातील, आठ वाजता मी कॅडबरी खात.
झालं, संपलं मार्केट, संपलं मार्केट. काय नाही, हे काय बघायला भेटणार नाही तुम्हाला. पोकळ वाचायचे.
And you're trying to It's rain is so nice. Wow. You want to say, say something?
तुला काय बोलायचंय भाऊ? भाऊने टाकलंय पान. तुला काय बोलायचंय?
No, I'm speaking on.
येऊ काय?
Oh my God, it's raining heavily. Please drive fast.
ए बोल ना भाऊ काहीतरी.
Please.
Very heavy rain.
Oh my God. Hi.
Very heavy rain.
<laughs> Wow, there's water everywhere.
एवढंच आहे का फक्त? अजून काय मार्केटला आहे का नवीन काय?
Oh my God, drive slowly, please. My legs are in the air. Oh my God, I'm afraid of the vehicle. Yo, I'm afraid for. Oh shit, what is this?
Bullshit girl.
Why the rain is coming from here? You speak something.
अरे this guy is busy, this guy is ओला चिंबन and
Akshay, please don't speak rubbish English.
rain चड्डीत केलंय ह्याच्या.
Hey, Akshay, speak proper English or don't speak.
काय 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 केलं आता? हे बघा पुढे चढली
काय करायला लागतं बाबा संसारासाठी, काय काय करायला लागतं.
बंदर, छोटा बंदर कुठे चढलाय बघा. ए बंदर या कर पटपट लवकर, हात चालव, झोप आली मला.
पडदेवाले दादा, तू काय झोपशील
चल.
पण मिक्सरला काही प्रॉब्लेम नव्हता.
हा आहे मम्मीच्या लग्नातला मिक्सर.
ते जायचं ते ते
वीस वर्ष झाले अजून पण, म्हणजे चालू केला तर चालू आहे, पण आता आम्ही काढतोय समाप्ती. Bye bye. तुझं काय?
आता? ऑप्शन नाहीये माझ्याकडे काही.
ऐका ना,
आज माझं शोल्डर डे, आज शोल्डर डे फिक्स आहे. आज गेलो कामातून संपलं.
तुम्हाला नीट बसून नाही तिथे. हम्म, ठीक आहे, जर डन. ऐका ना, ह्याला एकदा मला पिळून द्यायला लागणार आहे थोडासा, ह्याचीच धूळ परत लागते.
पहिले सगळे पंखे साफ करून घ्या त्यानेच, जर दोन देतो तुम्हाला परत.
हम्म हम्म
उई मा.
अरे बापरे.
ही क्लिनचा फोन वाजला.
बस झालं, बस झालं, कट कट, थोडं थोडं स्लिप घ्यायची. तो गाईज, अशा तऱ्हेने साफसफाई झाली आणि आत्ताच आवरून बिवरून आंघोळ भिंगोळ काळा कुठं झालो होतो मी. पन्नास किलो मळ माझ्या अंगावरनं गेलाय आत्ताच. आता कसं दिसतोय मी हँडसम?
मॉइश्चरायझर लावून.
लावलंय ना मॉइश्चरायझर, आता मी कसा हँडसम दिसतोय. आणि मम्मीची आणि हिची तयारी चालू आहे डबे भरायची. आम्ही झालो डबेवाले. आम्ही नवीन बिझनेस स्टार्ट केलाय. कुणाला डबे पाहिजे असेल तर मी स्वतः घरपोच घेऊन येणार डबे, तर ऑर्डर करा, मेसेज करा मला कोणाला डबे पाहिजेत. मदरने नवीन चालू केला आपल्या घरगुती डबे पोहोचे खाण्याचा प्रोग्राम, म्हणजे जे बॅचलर पोरं असतात त्यांच्यासाठी खाण्याचं इंतजाम आमच्या आईसाहेब करतायत.
मला वाटतं एक टाइम वर आणि एक टाइम खाली द्यावं.
आणि
ठेवायचं राहिलं दोन आयटम.
आणि इकडे भाजी रेडी आहे, सोयाबीन चिली.
तुम्ही भाजी ते भरता मी ते.